आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमधील आनंदनगर येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रमुख उपस्थिती. कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे, भटक्या विमुक्तांचे नेते डांगे साहेब, माजी नगरसेवक टोनी सिरवाणी आणि राधाचरण करोतिया, समाजसेवक शिवाजी रगडे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष शेषराव वाघमारे आणि इतर अनेक महत्त्वाच्या व्यक्तींचा समावेश होता. कार्यक्रमाचे स्वरूप. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्यावर आपले विचार मांडले आणि जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. सामाजिक उपक्रम. या जयंतीनिमित्त अनेक सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप, अन्नदान आणि अनिल खंडागळे यांच्या सहकार्याने वृक्षारोपण यांचा समावेश होता. उपस्थिती. मोठ्या संख्येने नागरिक आणि साठे क्लासचे विद्यार्थी या सोहळ्याला उपस्थित होते. आयोजकांचे सहकार्य. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सामाजिक प्रतिष्ठानचे समाधान प्रधान, अखिलेश गुप्ता, दीपक मोरे, अल्ताफ बागवान, संजय शर्मा, दुर्गेश बोरगे, संजय डहाके, अमोल साठे, मयूर बोरगे, आशिष मोहिते, प्रतीक अडागळे आणि साठे क्लासचे दिनेश साठे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हा जयंती सोहळा आनंदनगरमधील सामाजिक एकोपा आणि लोकजागृतीचे प्रतीक ठरला.
आज या ठिकाणी सामाजिक संकल्प प्रतिष्ठानतर्फे यांच्यातर्फे जो आयोजित केलेला कार्यक्रम आहे, अन्नदान, पुस्तक वह्या वाटप, त्याचप्रमाणे वृक्षारोपणाचा पण कार्यक्रम केलेला आहे. अतिशय छान असा कार्यक्रम झाला आहे. प्रत्येक वर्षी असा कार्यक्रम होतो असतो, पण ह्या वर्षी अति वेगळा झालेला आहे.
मला तरुण पिढीला एक सांगावंसं वाटतंय की अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त 1.5 दिवस शाळा शिकून अण्णाभाऊ साठे रशियापर्यंत पोहोचले, तर इथून इथल्या तरुणांनी, भारत देशाच्या तरुणांनी, उल्हासनगर असो महाराष्ट्रातील तरुणांनी जर हे विचार अण्णाभाऊ साठेचे जर विचार घेऊन जर प्रगती केली तर ते खरं अण्णाभाऊ साठे जयंतीचं लक्ष देऊन त्यांना खरी अभिवादन होईल.
सर्व भारतवासियांना आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आनंदनगरमध्ये आनंद उत्साहामध्ये जयंती साजरी. शासकीय, राजकीय सर्व क्षेत्रातल्या पुढाकारांनी व कार्यकर्त्यांनी, सर्व सामाजिक संघटनेच्या बांधवांनी, पत्रकारांनी व सर्व विद्यार्थी बांधवांनी सर्वांनी मिळून मिसळून अगदी उत्साहात जयंती साजरी केली. जयंतीच्या उद्देशाने अन्नदान वाटप, वह्या वाटप, वृक्षारोपण असे विविध प्रकारचे कार्यक्रम साजरे करण्यात आले. मला फक्त सर्व बांधवांना एकच सांगू इच्छितो की आपले महापुरुष पुतळ्यामध्ये आणि फोटोमध्ये नका शोधू. आपले महापुरुष खऱ्या अर्थाने पुस्तकामध्ये लपलेले आहे. त्यांना त्यांच्या पुस्तकातून वाचून त्यांच्या विचारामध्ये शोधा. आणि सर्वांना फक्त एकच सांगणे, जसं बाबासाहेब म्हणले की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तसं संघर्ष करायची गरजच नाही पडणार जर शिकून आपण नक्कीच संघटित झालो तर.
तर सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.